Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मनोज जरांगे पाटलांच्या हाती पैलवान चंद्रहार पाटलांची गदा, मुंबईच्या मैदानावरील जबरदस्त ऐतिहासिक क्षण. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी पहिली चांदीची व मानाची गदा मराठा आंदोलनाचे प्रमुख नेते मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आली. पैलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशनतर्फे ही मानाची गदा त्यांना बहाल करण्यात आली. फाउंडेशनचे सभासद रणजित मुळीक, अभिनव टेमगिरे, किरण मोरे, संग्राम सोंडगे यांच्यामार्फत मुंबई वाशी येथे ही गदा त्यांना देण्यात आली. या मानाच्या गदेवर पैलवान चंद्रहार पाटील यांचा फोटो आहे. ही गदा जरांगे पाटील यांना देताच लाखोंच्या समुदायाला त्यांनी ही गदा उंचावून अभिवादन केलं. मुंबईच्या मैदानावरील हा जबरदस्त क्षण अनेकांसाठी ऐतिहासिकच होता. चंद्रहार पाटील यांनी या आंदोलनाला जाण्यासाठी 55 वर्षाच्या पुढील ज्येष्ठ लोकांसाठी मोफत ट्रेनची व्यवस्था केली होती. यासाठी फाउंडेशनचे अनेक सभासद यासाठी पुढे आले होते. यावेळी आम्ही पैलवान चंद्रहार पाटील यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. त्यावेळी ते काय म्हणाले पाहूयात.
आज ही तुम्ही गदा दिली मनोज दादा जरांगे यांना, तर हा क्षण तुमच्यासाठी ऐतिहासिक होता. काय प्रतिक्रिया तुमची?
खरंच माझ्यासाठी म्हणण्यापेक्षा आपण संपूर्ण जिल्ह्यासाठी म्हणू, कारण चंद्रहार पाटील आणि सांगली जिल्ह्याच्या वतीनं मराठा आरक्षणासाठी अनेक आमच्या फाउंडेशनचे कार्यकर्ते, सहकारी मित्र मुंबईमध्ये दाखल झालेले होते.
हं,
आपण जाहीर केल्याप्रमाणे 1000 गाड्या मुंबईला जाणार होत्या मराठा आरक्षणासाठी, त्या सगळ्या पुढं पाठीमागं होऊन गेलेल्या होत्या.
हं. हां,
गेले 2 दिवस झालं मी ज्येष्ठ लोकांसाठी रेल्वेची मोफत व्यवस्था चालू आहे आपली, मोफतमध्ये मुंबईला जाण्यासाठी.
हां, हां, हां,
आणि ते आम्ही पूर्ण तयारीनेच आमचे फाउंडेशनचे मेंबर होते की आरक्षण जाहीर झाल्यानंतर आपल्या वतीनं, फाउंडेशनच्या वतीनं आणि सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्यांना गदा प्रदान करायचे.
हं, हां,
परंतु मी उद्या जाणार होतो मुंबईला, पण अचानक तो सरकारचा निर्णय आल्यामुळे आमच्या फाउंडेशनच्या मेंबरना सांगितलं आत्ताच ही वेळ आहे आणि ही गदा तिथं तुम्ही जरांगे पाटील साहेबांना बहाल करा म्हणून.
हं,
आणि आमच्या फाउंडेशनच्या मेंबरने तसे वाशीमध्ये ती गदा जरांगे पाटील साहेबांच्या म्हणजे आपल्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं गदा त्यांच्या हातात पहिल्यांदा आपल्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं सन्मान साहेबांचा पहिल्यांदा झाला. ही खरं तर माझ्यापेक्षा आपल्या सांगली जिल्ह्यालाही मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
हां.
खरं तर ती ज्यावेळेला गदा बहाल केली त्यावेळेचा क्षण हा लाखोंच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक जो असा होता, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. त्यांनी अभिवादन देखील केलं गदा उंचावून तुमची.
हो हो हो. तर पाठीमागं माझं निरोप बोलणं झालेलं होतं की इथून जास्तीत जास्त फाउंडेशनचे मी सांगली जिल्ह्यातले युवक येणारच आहेत म्हणलं, पण जास्तीत जास्त माझ्या फाउंडेशनचे मेंबर जे आहेत किंवा जे कुस्ती क्षेत्रात काम करणारी पैलवान मंडळी असतील त्यांना जवळजवळ 1000 वाहनांची सोय व्यवस्था करून मी तिकडे घेऊन मुंबईला येणार आहे.
हा.
हा मेसेज पण त्यांच्यापर्यंत गेलेला होता. आणि आज खरंच आमच्यासाठी खरंच आनंदाची गोष्ट आहे की आमची गदा सत्कार रूपी असेल किंवा हे असेल, त्यांना पहिल्यांदा गदा त्यांच्या हातात गदा आमची देता आली आम्हाला.
खरं तर पहिल्या महाराष्ट्र केसरीची गदा मिळवताना तुम्ही अफाट कष्ट केले आणि ती गदा एक त्यांना चांगल्या योद्ध्याला देताना तुम्हाला काय काय वाटतंय?
खरंच आज हा ऐतिहासिक क्षण आहे मराठा समाजासाठी, कारण ही एवढी मोठी लढाई आज मराठा समाजाने जरांगे पाटील साहेबांनी जिंकलेली आहे. पण हे आता शब्दात व्यक्त करू शकत नाही आपण, एवढी मोठी लढाई आज साहेबांनी जिंकलेली आहे. आणि ही खरं आज मला जो आनंद आज पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी गदा घेताना झालेला होता किंवा दुसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी गदा घेताना झाला, त्याच्यापेक्षा जास्त आनंद आज ही गदा आमच्या फाउंडेशनच्या मार्फत जरांगे पाटील साहेबांच्या हातात गेल्यानंतर आम्हाला झालाय फाउंडेशनच्या सगळ्या मेंबरना.
धन्यवाद दादा, तुम्ही Star News मराठीशी संपर्क प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.